नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दिवाणी दावा आपण दाखल करतो. एखाद्याने आपले पैसे दिलेले नसतात आणि त्या रकमेच्या वसुलीसाठी आपण दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करतो. त्यामध्ये त्यांचं म्हणणं घेतलं जातं, त्यांना नोटीस पाठवून त्यानंतर केसची सुनावणी होते आणि माननीय न्यायालय जे आहे ते रक्कम वसुलीचा दावा मंजूर करतात. त्या प्रतिवादीने ठराविक मुदतीमध्ये त्या वादीची जी रक्कम आहे ती द्यावी अशा प्रकारचा आदेश करतात. त्या मुदतीमध्ये जर का प्रतिवादीने ती रक्कम दिली नाही तर त्या रकमेच्या वसुलीकरिता आपल्याला दरखास्त अर्ज करावा लागतो, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं म्हणतात. हा दरखास्त अर्ज दाखल केल्यानंतर त्या जो प्रतिवादी आहे त्याला डायरेक्ट अटक करता येतं का? त्याला डायरेक्ट दिवाणी तुरुंगवासाची शिक्षा ठोठावता येते का? आणि दरखास्त एक्झिक्युशन पिटिशन दाखल केल्या केल्या पहिलाच आदेश हा तुरुंग वॉरंटचा होतो का? या